साहेब, मताचं विजा विभाजनाचा आमचा काय संबंध आहे? आता हे महायुतीत सत्तेत आहेत, हे भारतीय जनता पार्टीबरोबर आहेत, यांना अधिकार आहे का आमची मतं मागायचा? आमच्या विरोधात कायदे यांनीच करायचे, कायद्याची अंमलबजावणी यांनीच करायची, आमच्या विरोधात यांनीच भूमिका घ्यायची, यांच्याच आमदारांनी आमच्या विरोधात बोलायचं, भाजपसोबत सत्तेचे गुलगुले यांनी खायचे, सत्तेचा मलिदा यांनी खायचा आणि आम्हाला बी टीम मानायचा काय संबंध आला आहे? अहो, यांचं जे आहे भाजपबरोबर साठगाठ आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांना सांगितलं आहे की आम्हाला आता मुस्लिमांची मतं मिळणार नाहीत, त्यामुळे तुम्ही मुस्लिममध्ये तुमचे काही लोक उभा करा. जसं आपण माजलगावलाही पाहिलं, तुम्ही माजलगावचे जात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं शंभर टक्के लक्षात आलं असेल की त्या ठिकाणी त्या पद्धतीने काम केलं, इथंही त्या पद्धतीने काम करतात. आम्हाला असं वाटतं हे सगळं सत्तेसाठी एक षडयंत्र रचलेलं आहे. तिकडून तो आला काय आणि इकडून हा आला काय, शेवटी एकदा तीन तारीख झाली आणि काही निवड निवडून आले, भाजपचे काय आले आणि राष्ट्रवादीचे काय आले, तर सोबत एकत्रच राहणार आहेत. त्यामुळे महायुतीत त्यांची वर सत्ता आहे आणि हे नंतर समीकरण जोडणार आहे.
मंडळी नमस्कार, मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये ए I am I एमचे जिल्हाध्यक्ष शफीक भाऊ आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बीड रणधुमाळीचं सध्या जोरात सुरू आहे, बाहेर थंडी वाढलेली आहे. राजकारणाच्याही पलीकडे जाऊन आपण चर्चेला उधाण आलेलं आहे आणि या वाढत्या थंडीमध्ये राजकारण जसं तापलं आहे त्याच अनुषंगाने आज आपण जनतेतील प्रश्न आज या स्टुडिओमधून आदरणीय शफी भाऊ यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम शफी भाऊ, आपलं सरकार एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद. सन्मान्य आमचे मार्गदर्शक सिराज भाई आणि नदीम भाई, की आपण मला आपल्या सरकार एक्सप्रेसच्या मा मा माध्यमातून या ठिकाणी लोकांपर्यंत माझ्या भावना पोहोचण्याचा एक संधी दिली, त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे.
शफी भाऊ, काय सांगाल, जनतेत उतरलायत, जनतेचं प्रेम मिळतंय, त्याचं रूपांतर गुलालमध्ये येईल का यशाच्या?
आणि निश्चितच, कारण बघा त्याला पार्श्वभूमी आहे. मागच्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांनी उदंड प्रेम एम I एमवर केलं, बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि इम्तियाज जलील साहेबावर केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून त्यावेळेस नऊ नगरसेवक निवडून आले आणि फार अल्पशा मतांनी म्हणजे सोळाशे मतांनी आमचा नगरपालिकेचा नगराध्यक्ष या ठिकाणी पराभूत झाला. परंतु आज परिस्थिती आणखीन पुढं गेलेली आहे. लोकांच्या मनामध्ये ही भावना आहे की आपल्या एम I एमचं या ठिकाणी नगराध्यक्ष व्हायला पाहिजे. तर मला आत्मविश्वास आहे की यावेळेस आमचा नगराध्यक्ष होईल.
शफी भाऊ, दोन हजार सोळा साली तुम्ही जसे म्हणालात की नऊ जागा होत्या, नगराध्यक्षाची जागा सोळाशेनं पडली. ओके, आता या समीकरणामध्ये परवा जलील साहेबांची इथे एक सभा झाली, त्यानंतर हैदराबादच्या दोन आमदारांची सभा झाली आणि तुडुंब अशी गर्दी पाहायला मिळाली, जनलोट आपल्याला पाहायला मिळाला. काय वाटतं की याचं रूपांतर नऊवरून वरी जाईल का?
निश्चितच आम्ही यावेळेस एकोणीस नगरसेवक या ठिकाणी लढवत आहोत आणि आम्हाला खात्री आहे एकोणीसपैकी एकोणीस निवडून येतील, आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि खासदार इम्तियाज जलील साहेब असतील, मेहराज जाफर हुसेन साहेब हे आमदार असतील हैदराबादचे, आणि काल माजिद हुसेन साहेब आले होते आमदार हैदराबादचे, तर यांच्या जनसभेला आणि रॅलीला प्रचंड या ठिकाणी प्रतिसाद लाभला आणि विशेषतः तरुणामध्ये एक नवीन उत्साह संचारला. याचं कारण असं आहे की लोकांना असं वाटतंय की आमच्या प्रश्नावर बोलणारा जर एकमेव प्र कोणी पक्ष असेल तर तो एम I am आहे आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आहेत, त्याच्यामुळं लोक एवढा प्रतिसाद देत आहे.
नक्कीच बीडच्या या रावळामध्ये, या नगर परिषदेच्या शिवारामध्ये मुस्लिम समाज आणि त्याचा जे वोट बँक आहे आणि दलित समाज वोट बँक हा प्रचंड आहे. मुस्लिम समाजाचा त्रेसष्ट हजाराचा गट्टा आहे, दलितांचा सत्तावीस हजाराचा गट्टा आहे. मला सांगा, याच्यातून तुम्हाला यशाची गवसणी घालायला किती प्रमाणात तुम्हाला यश येईल?
बघा, आमचा नाराच हा जय भीम आणि जय भीमचा आहे आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचं तुम्ही वाक्य बघा प्रत्येक त्यांच्या व्हिडिओमध्ये, त्यांचं असं म्हणणं आहे की जर भारताचा जर खरा रिअल हिरो कोणी असेल तर तो महात्मा गांधीजी नाही आहे, तर बॅ तुमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांच्या संविधाना जे त्यांनी लिहिलं आहे त्यांच्यावर अंमलबजावणी करण्याचं काम, त्याच्यावर चालण्याचं काम हे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब नेहमीच करत असतात. आणि मला खात्री आहे की आम्ही जो उमेदवार या ठिकाणी दिला आहे सुरेखाताई शृंगारे, तर त्या आमच्या ज्या दलित समाजाच्या आहेत त्यांना आम्ही उमेदवारी दिली आणि मुस्लिम समाजाची मतं आम्ही त्यांना मिळवून देऊ. असं जर एकंदरीत आमचं चित्र जर राहिलं तर निश्चितच शंभर टक्के आमचा निव उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहे.
भाऊ, राजकारणात बीडच्या तुम्ही ॲग्रेसिव्ह असतात, बिहारच्या राजकारणातही तुम्ही तिथे कॅम्पेनिंग जर पाहिली तर आपण तुम्ही खूप छान प्रकारे केली आहे. तिथं पाच उमेदवार एम I एमचे आलेले आहेत, त्याचा इम्पॅक्ट या निवडणुकीवर होईल का?
निश्चितच शंभर टक्के होणार आहे, कारण एक ठिकाणी यश मिळालं तर ते यशाचं रूपांतर असं होतं की प्रसिद्धी खूप होती आणि सर्वांना या ठिकाणी असं मनातून वाटतं की त्या ठिकाणी जर निवडून आला तर मग या ठिकाणी का निवडून येणार नाहीत. फक्त या ठिकाणी थोडी मेहनत करण्याची गरज आहे. मग लोकांच्या मनामध्ये आलं की बाबा आपल्याला आता त्या ठिकाणी निवडून आलेले लोक आहेत, इथं आपण निवडून दिले तर आमच्याही बीडचं नाव होईल, म्हणून लोकांमध्ये आता असं वाटायला लागले की आपण एम I एमला निवडून द्यावं.
बरं, तुमचे विरोधी जे आहेत, शरद पवार गट असेल किंवा अजित पवार गट असेल, ते सांगताय की एम I एमकडून मताचं विभाजन होते, त्यावर काय बोलाल?
साहेब, मताचं विजा विभाजनाचा आमचा काय संबंध आहे? आता हे महायुतीत सत्तेत आहेत, हे भारतीय जनता पार्टीबरोबर आहेत, यांना अधिकार आहे का आमची मतं मागायचा? आमच्या विरोधात कायदे यांनीच करायचे, कायद्याची अंमलबजावणी यांनीच करायची, आमच्या विरोधात यांनीच भूमिका घ्यायची, यांच्याच आमदारांनी आमच्या विरोधात बोलायचं, भाजपसोबत सत्तेचे गुलगुले यांनी खायचे, सत्तेचा मलिदा यांनी खायचा आणि आम्हाला बी टीम मानायचा काय संबंध आलाय? अहो, यांचं जे आहे भाजपबरोबर साठगाठ आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांना सांगितलं आहे की आम्हाला आता मुस्लिमांची मतं मिळणार नाहीत, त्यामुळे तुम्ही मुस्लिममध्ये तुमचे काही लोक उभा करा. जसं आपण माजलगावलाही पाहिलं, तुम्ही माजलगावचे जात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं शंभर टक्के लक्षात आलं असेल की त्या ठिकाणी त्या पद्धतीने काम केलं, इथंही त्या पद्धतीने काम करतात. आम्हाला असं वाटतं हे सगळं सत्तेसाठी एक षडयंत्र रचलेलं आहे. तिकडून तो आला काय आणि इकडून हा आला काय, शेवटी एकदा तीन तारीख झाली आणि काही निवड निवडून आले, भाजपचे काय आले आणि राष्ट्रवादीचे काय आले, तर सोबत एकत्रच राहणार आहेत. त्यामुळे महायुतीत त्यांची वर सत्ता आहे आणि हे नंतर समीकरण जोडणार आहे.
भाऊ, सत्तेचं जर तुम्ही इथं बोललाय, तुम्हाला तुला तुम्हालाही सत्ता हवी आहे. सत्तेचा वाटा घेत असताना तुम्ही कुठल्या तरी एखाद्या पक्षाशी संलग्न का होत नाही, काय वाटतं तुम्हाला?
अहो साहेब, आम्ही तर संलग्न व्हायला व्हायचा प्रयत्न करतो. इथं विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आता इम्तियाज जलील साहेबांनी शंभर चकरा मारल्या यांच्याकडं की आम्हाला ग महाविकास आघाडीत घ्या, आम्हाला महाविकास आघाडीत घ्या, आम्हाला एक जागा द्या. विधानसभेत आम्हाला की एकदम अल्पशा जागा मागितल्या, घेतलं का यांनी? यांनी शिवसेनेला घेतलं. म्हणजे त्यावेळेस कम्युनल वाटणारा पक्ष तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादींसोबत घेतला. एम I am का नको? तर आमची फक्त मतं पाहिजे, नेतृत्व नको. आत्ता बिहारला तुम्ही पाहिलं, बिहारचे अख्तरुल इमान साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत, आमदार आहेत, त्यांनी तर शेवटी वैतागून म्हणजे ढोल वाजवत त्या ठिकाणी आर जे डीच्या आणि काँग्रेसच्या तिकडं कार्यालयात गेले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला फक्त सहाच आमच्या जागा आहेत तेवढ्याच द्या. त्यांनी नाही दिल्या. म्हणजे सगळे जे सो सो कॉल्ड सेक्युलर जे लोक आहेत, पक्ष आहेत, यांना वाटतं की मुस्लिम समाजाची फक्त मतं आम्हाला मिळावी, पण यांचं नेतृत्व नको. म्हणून हे लोक आत्ता बघा ना, लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही राष्ट्रवादी तुतारी जी आहे शरद पवार साहेबांची, त्यांना आम्ही इथं उमेदवार उभं केले नाही साहेब. पाच पाच हजारांनी तर यांचे सीट आले. जर आम्ही उभा केले असते, परत तुम्ही म्हणले असते की यांच्या याच्यामुळे हे झालं, आम्ही नाही दिले म्हणून हे पाच पाच हजार निवडून आले.
बरं, तुम तुम्ही म्हणताय की लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही उमेदवार दिला नाही म्हणून त्यांचा फायदा झाला. ओके, आज तुम्ही इथे उतरलायत बीडमध्ये, त्यांचं नुकसान होईल का?
आज त्यांचं नुकसान होईल का फायदा होईल आम्ही सांगू शकत नाहीत, परंतु आमचा या ठिकाणी हक्क आहे. कारण मागच्या निवडणुकीत आमचा सोळाशे मतांनी पडला, बरोबर आहे का नाही? म्हणून पक्षाने हे ठरवलं की ज्या ठिकाणी आमचा माणूस येणार त्या ठिकाणी आम्ही लढायला पाहिजे ना. जर आमच्या त्यावेळेसच्या उमेदवारांनी जर कमी मतं घेतली असती तर पक्ष नसता लढला, परंतु पक्षाला या ठिकाणी आत्मविश्वास आहे की या ठिकाणचे लोक म्हणजे नऊ नगरसेवक निवडून दिले, कमी मतांनी नगराध्यक्ष आपला पडला, म्हणून या ठिकाणी द्यायला पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी लढतोय. यावेळेस यांनी जरी किमान आम्हाला विचारणा तरी करायला पाहिजे होती की तुम्ही सोबत येऊन आमच्या लढता का, म्हणजे ज्यावेळेस मदत घ्यायची त्यावेळेस घ्यायची, परंतु ज्यावेळेस नाही वाटलं त्यावेळेस तुम्हाला विचारायचं नाही.
शफी भाऊ, तुम्ही सलोख्यामध्ये काम करता, सर्व धर्मियांमध्ये काम करताय. भाजपकडून अजित पवार असेल, शरद पवार गट असेल किंवा एम I am असेल, या तिन्हींना टार्गेट केलं जातं आहे. आज आपण जर पाहिलं तर दहशतवाद्यांना नगर परिषदेच्या चाव्या देता का, जेव्हा हे बोललं गेलं भाजपकडून, तर काय वाटतं याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
साहेब, त्यांच्या रक्तात, त्यांच्या डी एन एमध्ये तेच आहे. त्यांना कुणी मुस्लिम दिसला तरी तो दहशतवादी दिसतो, दाढीवाला टोपीवाला दिसला की दहशतवादी वाटतो. त्यांच्या व याच्या वक्तव्याचा आपल्याला काही फरक पडत नाही आणि त्यांच्याकडून काही अपेक्षाही नाही. कारण भाजपचे लोक हे केल्याशिवाय त्यांना माहिती आहे की आम्हाला काय मिळणार नाही. पहिल्याच वेळेस भाजप आली इथं, आजपर्यंत नाही आली, याचंही कारण आपण शोधलं पाहिजे ना. हां, आणि हे जरी म्हणले काही जरी म्हणले तर बघा, बीडची जनता ही फार सुज्ञ आहे आणि फार सोजवळ आहे आणि ही धर्मनिरपेक्ष बीडची जनता आहे आणि ही सुफी संतांची भूमी आहे. त्याच्यामुळे असल्या लोकांना भीक घालणार नाहीत. यांनी जरी किती जातीपातीचं राजकारण केलं, कारण त्यांनी ज्या न्यूजेस पसरवल्या आहेत त्या खोट्या आहेत, अशा काही घटनाच नाही आहेत. परंतु ह्यांना वाटतं की आता संग्राम जगताप टू व्हायचं, नितेश राणे टू व्हायचं, म्हणजे यांची धडपड चालू आहे केविलवाणी. हे यांचं याच्यामुळे काय फरक पडणार नाही. आणि बीडची जनता ही खूप चांगली आहे आणि धर्माला आणि जातीलाही मानणार नाही, ही जे आहे तर चांगल्या सोबत
शफी भाऊ, तुम्ही म्हणताय जात धर्म पंथ यामध्ये कुठलाही मतदाता विभाजणार नाही. तुम्ही सलोख्यामध्ये काम करता, तुम्ही हिंदू धर्मियांमध्येही भाऊ म्हणून आहात, तुमच्या नावासमोरच शफीक भाई नसून भाऊ आहे. काय वाटतं की हिंदू धर्मियांची मतं तुमच्याकडे येतील का?
शंभर टक्के येणार साहेब, कारण आम्ही काम करतोय आणि जातीच्या नावावर आम्ही कधी काम केलेलं नाही. आम्ही सलोख्यासाठीच काम केलेलं आहे, राष्ट्रीय एकात्मतेसाठी काम केलं आहे आणि बीड आमचं शांत आणि चांगलं राहावं नेहमीच आमचा प्रयत्न राहिलेला. त्यामुळे जातीच्या नावावर मतं मागण्याचा प्रश्नच येत नाही. ज्यांना मागायचं त्यांनी मागू द्या, परंतु आम्ही या पद्धतीने करणार नाही आणि बीडला हे अशा पद्धतीने चलवू देणार नाही आणि होऊ देणार नाही. जातीवादी ही भूमिका बीडची नाहीच आहे, त्याच्यामुळे आम्ही ती बदलू देणार नाही. चांगलीच राहणार आहे आमची प्रतिमा.
तर तुम्ही मुस्लिमांच्या मोहल्ल्यामध्ये जेव्हा जाता, हे यामध्ये सगळं काम करता, तर काय वाटतं मुस्लिम समाजाची झालेली जी दयनीय अवस्था आहे किंवा दलित समाजाची जी झालेली दयनीय अवस्था आहे, त्या समाजांच्या वस्त्या जर बघितल्या तर काय वाटतं, ह्या पस्तीस वर्ष कुठल्या तरी एका घराण्यानं सत्ते सत्तेसाठी झडलेले आहेत, सत्ता गाजवलेली आहे, काय वाटतं याच्यावर, काय वाटतं?
साहेब, बीडला अक्षरशः लुटून खाल्लंय क्षीरसागर परिवारांनी. आलटून पालटून आलटून पालटून तेच आहेत. जयदत्त क्षीरसागर साहेब असतील, संदीप क्षीरसागर असतील, योगेश क्षीरसागर असतील, भारतभूषण क्षीरसागर असतील, हे काय आलटून पालटून हेच आहेत. आत्ता बघा साहेब की दोन योजना आल्या होत्या, अमृत अटल योजना जी पाणी पुरवठ्याची होती आणि दुसरी भुयारी गटार योजना होती. कुठे सांगा साहेब मला याचं इम्प्लिमेंट? कमीत कमी चारशे कोटीच्या दोन या योजना आहेत. भुयारी गटार तर सगळ्या अंडरग्राऊंड झाल्या, विजून गेल्या, पैसा कुठे गेला साहेब? आता काय माहिती आहे का की यांनी हे जे लुटून खाल्लं आहे आणि विशेषतः आपण पाहिलं दलित वस्ती असेल आणि मायनॉरिटीचे मोहल्ले असतील किंवा त्यांचा भाग असेल तर खऱ्या म्हणजे आपण जर पाहिलं अतिशय विदारक परिस्थिती आहे, दयनीय परिस्थिती आहे. साधे रोड नाही साहेब, फक्त मुरुम टाकलं तरी आमचे लोक खुश होणार आहेत. इथं रस्त्याची इतकी अवस्था वाईट आहे. आत्ताच्या पावसाळ्यात तुम्ही तुम्ही स्वतः बघितलं आहे, तुमच्याकडे व्हिडिओज आहेत, लोकांनी फक्त ते लक्षात राहावं आणि डोक्यात घ्यावं, हे क्षीरसागरला त्या पाण्यात बुडवतील, म्हणजे यांचं जे आहे पार्सल राजुरीवर पाठवतील.
बरं, पार्सलची गोष्ट झाली तर योगेश क्षीरसागर कधीतरी पंडितांवर सांगता की तुम्ही पार्सल आहेत, पंडित म्हणता की तुम्ही पार्सल आहेत. पंडितांनी गेवराई सोडून बीडमध्ये एंट्री केली, घडीला आश्वासक चेहरा आहे का? घडीला आश्वासक विजय मिळेल का? काय वाटतं?
नाही सो तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, कारण विजय पंडित साहेब आणि योगेश क्षीरसागर हे एकाच पक्षात काम करत होते. त्यांच्या अंतर्गत जागा वाटपावरून जे काही झालं तो त्यांचा आपसातला प्रश्न आहे. त्याच्यामुळं विजय पंडित साहेब या ठिकाणी आले, अर्थार्थी गेवराई आणि बीड हा वेगवेगळा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आता त्यांची एंट्री झाली, आता त्यांना वाटेल की बा माझ्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगरपालिका आले पाहिजे, तो त्यांचा प्रयत्न आहे आणि तो त्यांनी योगेश क्षीरसागरला या प्रक्रियेतून बाहेर काढलेलं आहे.
बरं, पक्षाच्या विचारधारेवर तुम्ही काम करताय, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर तुम्ही काम करताय, कुठल्या निकषांवर इथल्या जनतेनं तुमच्या उमेदवारांना, जे एकोणीस उमेदवार आज रिंगणात आहेत, त्यांना कुठल्या निकषावर निवडून दिलं पाहिजे?
हा बघा, माझं एकच म्हणणं आहे, कुणी जरी निवडून आला, तुतारीचा आला, घड्याळीचा आला किंवा भाजपचा आला, ह्यांना कुठल्या तरी एका बंगल्यावर जावं लागेल लोकांना. आमचे तर चोवीस तास दार उघडे आहेत साहेब. त्याच्यामुळं आम्हाला हे वाटतं की सर्वसामान्य माणसाच्या हातात या ठिकाणी सत्तेची चाव्या दिल्या पाहिजे, जेणेकरून चोवीस तास उपलब्ध असणारा माणूस तुम्हाला मिळेल. या लोकांना जे जे काही लोक उभा केले ते रबरी स्टॅम्प आहेत. तुम्ही बघा, आमच्याकडे काय सर्वसाधारण माणसं आहेत, आम्ही उभा केलेत, चोवीस तास मिळणारे माणसं आहेत.
बरं बरं शफी भाऊ, अजित पवारांची दोन वेळेस सभा झाली, काल रात्री बशीरगंजमध्ये सभा झाली, भरगच्च असा त्यांना प्रतिसाद मिळाला. उद्या एक तारीख देश राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब येत आहे, काय वाटतं त्याचं इम्प्लिमेंटेशन, त्याचं रिफ्लेक्शन किंवा त्याचा जो पडसाद आहे ते जनतेवर होईल का?
साहेब, आता जनता या ठिकाणी तुमच्या आश्वासनाला कंटाळलेली आहे. तुम्ही सगळे बडे बडे नेते येतात, जुमलेबाजी करतात, आश्वासन देतात, त्याच्यानंतर कुणी ढुंकूनही पाहत नाही. त्याच्यामुळं लोक विचार करतील की हे मोठाले नेते येऊन काय उपयोग होणार आहे. काही लोक म्हणतात ते मुख्यमंत्री, ते उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे चाव्या आहेत, तिजोरीच्या ताव्या आहेत, हे सगळे. परंतु आत्तापर्यंत ह्या दोघांकडे इतक्या वर्षात चाव्या होत्या, त्यांनी काय केलं? ज्यांच्या हातात सत्तेची सूत्र दिली होती ते पंचवीस वर्ष क्षीरसागरच होते ना इथं, तीस वर्ष, मग त्यांच्या माध्यमातूनच सत्ता होती ना. मग आता नवीन काय करायचं आहे? त्याच्यामुळे लोक यांच्या म्हणजे भूलथापाला बळी पडणार नाहीत.
बरं, रॅपिडमध्ये एक लास्ट शेवटचा प्रश्न विचारतो. बरं शफीक भाऊ, मी आम्ही शफीक भाऊला मंचावरून आश्वासनं पा पाठीमागं आश्वासनं पाहिलेत, यातली किती आश्वासनं पूर्णत्वास जातील?
बघा साहेब, आम्ही काही लोकांना खोटं बोललेलो नाही. नगरपालिका ही मूलभूत सुविधा देणारी संस्था आहे. लोकांना उगाच म्हणायचं मी चंद्र आणून देईल, तारे आणून देईल, सूर्य आणून देईल, अशा पद्धतीचे आम्ही काही बोललोच नाही. आमची ताकद जेवढी आहे, आम्ही म्हणलं की बाबा तुम्हाला तीन दिवसाला स्वच्छ पाणी देऊ, जे क्षीरसागराने वीस वीस दिवसाला पाणी दिलं आणि ते बी घाण दिलं. आम्ही तुमच्याकडे चांगले रस्ते करू, रस्त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. दुसरा म्हणजे जेणेकरून तुमच्या घराला चिखलातून न जाता तुम्ही चांगल्या रस्त्यावरून जावं, तुमच्या पाठीचे मणके नीट राहावेत. नाही तर आता पाठीच्या मणक्याचे आजार पूर्ण बीड शहरात किती लोकांना झालेले तुम्हाला माहिती हे क्षीरसागरामुळं. तिसरा, तुमच्या घरासमोर जर घाण असेल तर कुठलाच कुठल्याच धर्मामध्ये म्हणजे स्वच्छतेला इतकं महत्त्व आहे. म्हणजे इस्लाममध्ये पाकी आधा इमान, हिंदू धर्मामध्ये सुद्धा सकाळी सकाळी झाडलोट करणं, सडा करणं, हे सगळ्या गोष्टी आहेत. कशामुळं आमच्या दारात स्वच्छता राहायला पाहिजे. आणि उगाच आमच्या गा पूर्ण शहरामध्ये घाणच घाण. हां, आमची तिसरं हे म्हणणं आहे की आम्ही शहर स्वच्छ ठेवू. तिसरी गोष्ट, कुठं कुठं जायला रात्री अंधारात लाईटीच नाहीत, व्यवस्थित आम्ही लाईटीचं नियोजन करू. आणि राहिला नंतरचा प्रश्न, जे मोठाले प्रश्न असतील त्याला आम्ही हात घालू. परंतु लोकांना जे अपेक्षित आहे, लोकांचे मोठाले तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाहीत साहेब. फक्त या चार जर अपेक्षा सोडल्या तर नगरपालिकेकडून लोकांच्या काय अपेक्षा मला सांगा, त्या आम्ही पूर्ण करू. जर सांगितल्या त्या मोठाले आश्वासन नाही.
बरं, शेवटचा प्रश्न, एका वाक्यात उत्तर द्या. दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला निकाल आहे. तीन तारखेला ए I am आमचं गुलाल बशीरगंजमध्ये उधळेल.
निश्चितच जनतेचा आशीर्वाद, जनतेची साथ, त्यांची दुवा, त्यांचं प्रेम, कामाची पावती, या सगळ्या जोरावर आम्ही जी मतं मागितली त्या मताच्या जोरावर, त्या शिदोरीवर आम्ही निश्चितच एम I एमचा झेंडा या ठिकाणी नगरपालिकेवर फडकू असा मला आत्मविश्वास आहे.
धन्यवाद मंडळी. हे होते A I A I M I एमचे जिल्हाध्यक्ष शफीक भाऊ. मुळात जनतेच्या मनातील प्रश्न आपण या सरकार एक्सप्रेसच्या माध्यमातून आपण विचारतोय. येणाऱ्या दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला निकाल आहे आणि याच अनुषंगाने कुठला पक्ष नगरपालिकेच्या बिल्डिंगवर, नगरपालिकेवर आपला झेंडा फडकवेल. धन्यवाद. मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेस, बीड.